हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. बघायचं, देखो देखो ये देखो, दीदीच्या बांगड्या घातल्या. अगं दीदीची बॅग काय घेतली तू? ती दीदी वरडन. अजून ती आज शाळा ना तिची आता हे झाले, तिची शाळा तीन वाजता आहे. तर
हे बघ माझ बांग्या.
हा छान आहे बांगड्या. आता प्रिशा पण शाळेत जाणार आहे का नाही बा?
हा.
आता प्रिशा पण शाळेत जाणार आहे पुढच्या वर्षी. आणि त्याच्यामुळं ना तिला आता तीनला सोडवायचे. आणि हे पेपर आहेत ना मोठ्या मुलांचे, त्याच्यामुळे वर्ग रिकामी पाहिजे म्हणून शाळा दुपारून ठेवली. आणि ते चालले, मी बसले निवांत. तर चला व्हिडिओ आता जायचं आहे, दीड वाजले, दीड वाजता हा व्हिडिओ होईल, पाऊण दोनपर्यंत पोस्ट होईल. आणि मग आम्ही जाणार, जेवणार, तिला जेवण वगैरे देणार, डब्बा नाही देणार कारण इथंच तिला जेवण वगैरे देऊ. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, तर तुम्हाला फोन आला होता हिला लगेच कॅमेरा चालू असले की लगेच कळतं मम्मा फोन आला आहे का नाही.
फोन आला,
लय शायनिंग आहे. तर चला व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, दोन तीन दिवस झाला तुम्हाला माहिती काय चाललं आहे सध्या तरी. तर आईंचं असं म्हणणं आहे की आता हे असे वागते म्हणजे ह्यांनी लगेच <laughs> रिटायरमेंटचं हे द्यावा, रिटायर व्हावा एवढं लवकरच. तर हे असे वागतात म्हटल्यावर आईंचं म्हणणं आहे की कर्जतला चला तुम्ही, ह्यांना म्हणजे रिटायर पटकन रिटायरचं हे करावं, बस झाले सर्व्हिस, असं आईंचं म्हणणं आहे. आता एवढं म्हणजे त्यांना पण टेन्शन येतं, त्यांना असं वाटतं आम्ही गावाला गेल्यानंतर ह्यांचं कसं होईल. बरोबर आहे त्यांचं पण, साहजिकच आहे, त्यांच्यासमोरच ते असे वागतात म्हटल्यानंतर ते गावाला गेल्यानंतर तर कसं ना, तर ना भीती वाटते कधी कधी, प्रचंड प्रमाणात भीती वाटते की आपण माणसापुढं एका स्त्रीची ताकद पूर्णपणे हरली जाते कधी कधी, आणि त्यांच्यापुढं आपली ताकद एकदमच कमजोर असते, त्याच्यामुळे त्यांना जास्त भीती वाटते. आणि मी ना जास्त काही बडबड करत नाही, कारण की मुली लगेच घाबरतात. कारण एकदा ठिणगी पेटली आग भडका होतो, आग भरपूर प्रमाणात लागते, तिकडून ते पण शब्द हे होणार, माझे इकडून शब्द जाणार. त्याच्यामुळं मला ना जास्त तर राग येतो, प्र प्रचंड प्रमाणात राग येतो. आणि मग त्याच्यामुळं मी कधी कधी शांत बसते.
काय करावं, मला तर कोणताच पर्याय म्हणजे सुचत नाही. नेमकं मी काय करावं, कोणतं टेक्निक वापरावं की ह्यांनी असं नाही वागलं पाहिजे. वैताग येतो प्रत्येक गोष्टीला, म्हणजे टेन्शन असतं. पोरींना पण टेन्शन येतं. शनिवार आले की टेन्शन येतं, शनिवार आले की टेन्शन येतं. ती प्रांजल तर सांगतेच हमेशा नाही का, पप्पा तुम्ही आता लवकर या, पप्पा तुम्ही लवकर या कामावरून. त्या पोरींना पण टेन्शन यायला लागले, तरी त्या माणसाला काही कळा नाही नेमकं काय करावं. आणि मी तर ना आता सांगून सांगून थकले. तुम्हाला जसं वागायचं तसं वागा, आणि आपल्या शब्दाला जर आपल्या शब्दालाच किंमत नाही म्हटलं मग काय उपयोग ना, बरोबर आहे की नाही? हां, पाणी. आणि माझ्यात तेवढी ताकद पण नाही की मी असं मुलींना घेऊन एकटे राहू शकते, तेवढी ताकद नाही माझ्यामध्ये. पण मी स्ट्रॉंग राहायला पाहिजे खरं म्हणजे, देवाने तेवढी शक्ती दिली तर. तर ना मला एक व्हिडिओ आला होता बरं का स्वामींचा, तुम्हाला सांगते. मी असेच रील्स बघत होते, तर एवढं छान होतं ना व्हिडिओ, खरंच एवढं मस्त ना. आणि मी स्क्रीनशॉट काढला लगेच, मी ते स्क्रीनशॉट साईडला लावते बघा. अय्यो, तर तो स्क्रीनशॉट असं बघा, कधी कधी ना आपण विचारात असलो, कधी कधी टेन्शनमध्ये असलो ना, तर अचानकच असं स्वामींचा व्हिडिओ येतो मला. किंवा रील्स बघताना कदाचित जर आपल्या मनात काही विचार चालू असले ना, आपल्याला त्या हिशोबानेच रील्स येतात. तर तसंच मी असे आले आले व्हिडिओ आणि नवरा बायकोचेच विचार असतात, असं झालं, आपण असं वागलो आणि समोरचा व्यक्ती असा वागतो. तर रील्स जे कोणी रील्स बघत असतील ना, तर त्यांना अनुभव आला असेल. तर मी असे रील्स बघत होते बघत होते आणि मला तो रील्स आला तर एवढा आवडला प्रचंड प्रमाणात, आणि तो माझ्यावरच होता मला असं वाटलं, कारण की मी तशी केले सध्या तरी. आणि तर तो तुम्हाला हा रील्स दाखवते बघा. तर हा रील्स म्हणजे ते बघा ना उद्देश की मी फक्त फोटो आणून ठेवला, दिवाबत्ती लावते, पण त्यांच्या अजून म्हणजे एकदम याच्यात नाही गेलेली, एकदम चरणात नाही गेलेली. आणि देव एक प्रकारे माझे वाट बघतायत की तू ये माझे याच्यात ये, नुसतं दिवा लावून हे करून असं करू नकोस. तर असा तो व्हिडिओ होता, मला तो लय आवडला व्हिडिओ, खरंच मला असं वाटलं ते माझ्यावरच आहे तो व्हिडिओ. आणि मी लगेच काय केलं, त्याचा स्क्रीनशॉट काढला त्या व्हिडिओचा, कारण मला पण एखादा व्हिडिओ आवडला मी त्याचा काय करते स्क्रीनशॉट काढते आणि माझ्या गॅलरीत ठेवते. तर मला प्रचंड प्रमाणात आवडलं. जर आपण बघा एखाद्या याच्यात हे असलं ना, तेच रील्स येतात आता येतात आपल्याला सारखे तेच रील्स येतात आणि मग मला लय आवडतात. मग मला आवडले ना मी काय करते स्क्रीनशॉट काढते त्या व्हिडिओचा. तर चला आता जायचे जेवण करायचे.
आता प्रांजलला हे करते, जेवायला ते डब्बा वगैरे द्यायचं नाही, तर तिला जेवण वगैरे पाठवणार आहे. कारण दोनच तास शाळा आहे, परत दोन तासासाठी टीचर म्हणते डब्बा आणि ते कशाला, कधी लंच टाईम होणार, त्याच्यामुळं नाही आहे डब्बा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. प्रांजल.